अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे मंगळवार, म्हणजेच आपल्या कुलदेवीचा वार. आणि पाहायला गेलं तर आपण आपल्या मंगळवारी, प्रत्येक मंगळवारी घरातल्या कुलस्त्रीने उपवास करून घरातल्या कुलदेवीचा कुळाचार करणे खूप गरजेचं असते, की जेणेकरून आपल्या घरातील जे काही शुभकार्य अडलेले असतील किंवा घरामध्ये जे काही संसारिक प्रश्न जे काही आहेत, अडलेले आहेत, नडलेले आहेत, ते सर्व मार्गी लागायला सुरुवात होत असते. हळूहळू प्रत्येक मंगळवारी उपवास करून किंवा आपण जे काही कुलदेवीचे अभिषेक असेल, कुंकुमार्चन असेल किंवा इतर दिवसभराचा उपवास असेल किंवा श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ असेल, या सर्व गोष्टींनी नक्कीच आपल्या कुलदेवीला आपण प्रसन्न करून घेऊ शकतो आणि तिचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. म्हणूनच आज मंगळवारच्या दिवशी हा व्हिडिओ मी करते आहे आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवते आहे की आपल्याला माहिती असेल की वेळोवेळी मी तुम्हाला सांगत असते की प्रत्येक शुभ दिवशी किंवा प्रत्येक देवीचा जो काही वार असतो त्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन देवीच्या टाकावरती असेल किंवा श्रीयंत्रावर असेल किंवा अन्नपूर्णा मातेवरती करणं असेल, हे नक्कीच करायला पाहिजे. तर त्याबद्दलच तुम्हाला माहिती देणार आहे की आपल्याला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, त्याचबरोबर कुंकुमार्चन कधी करावं आणि कुंकुमार्चन करत असताना त्यासंबंधी कोणती काळजी घ्यायला हवी आणि त्याचबरोबर कुंकुमार्चनाचे शास्त्र मागचं काय आहे ते बद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तसबीरीमधील चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा ललित सहस्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? तर आता पहिले आपण काय पाहिलं की कुंकुमार्चन म्हणजे काय आणि आता देवीला कुंकुमार्चन करणं म्हणजे काय असतं ते बघूया. तर देवीचं नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललिता सहस्रनाम असेल, श्रीसुक्तम असेल, देवी स्तुती असेल, नवार्णव मंत्र असेल किंवा देवी सहस्रनामावली असेल, त्याचबरोबर देवी अष्टोत्तर नामावली आहे, या सगळ्या गोष्टींचं पठण करून तुम्ही कुंकू वाहणे यास कुंकुमार्चन म्हणतात. आता सगळ्यांना एक प्रश्न पडतो की ताई, कुंकुमार्चन कधी कधी आम्ही करू शकतो? तर तुम्ही कुंकुमार्चन जे आहे ते अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावे. आणि सोबतच अमावस्येला, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. फक्त प्रत्येक महिन्यामध्ये ज्या मी तुम्हाला वरती तिथी सांगितल्या आहेत त्या जेव्हा जेव्हा येतील त्या त्या वेळेस तुम्ही नक्कीच घरातल्या देवीच्या टाकावर असेल, श्रीयंत्रावर असेल किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर असेल किंवा फोटोंवरती असेल, नक्कीच कुंकुमार्चन करायला हवं. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्यास ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी आहे आणि लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात मोठी सेवा ही मानली जाते. म्हणून मी खरंच सांगेल की ज्यांना खूप सारे आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक अडचणी आहे, डोक्यावरचं कर्ज वाढलेलं आहे, काय करू कळतच नाही आहे, अक्षरशः सर्व मार्ग बंद झाले आहेत आणि या सगळ्यांवरती मात करून आपल्याला योग्य मार्ग मिळावा, आपल्यावरचं हे जे काही संकट आहे, आर्थिक संकट, ते कमी व्हावं वाटत असेल तर नक्कीच वेळोवेळी जे जे उपाय तोडगे आम्ही लक्ष्मी प्राप्तीचे असेल किंवा कर्जबाजारीपणा कमी करण्याचे असेल ते दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर नक्कीच त्याच्यावरती तुम्ही नक्कीच सांगेल मी गांभीर्याने लक्ष द्या आणि त्या गोष्टी वेळोवेळी करत चला. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार म्हणजे होणारच, हे शाश्वत सत्य आहे. आता कुंकुमार्चन करत असताना त्यासंबंधी कोणती काळजी घ्यायची आहे ते बघूया. तर मंडळींनो, कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, म्हणजे आपण देवीची मूर्ती नसेल समजा किंवा श्रीयंत्र नसेल तर त्याच्याऐवजी आपण एखादी त्याच्या स्मरणार्थ कुठेतरी दुसरी गोष्ट घेऊ शकतो. म्हणजेच काय, सुपारी असेल, यंत्र असेल, ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल, तर ते पात्रामध्ये घ्यायचं, त्याच्यावरती अभिषेक करायचा, अभिषेक करून शुचिर्भूत करून घ्यायचं. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच आपल्या उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी एकत्र ते जॉईंट करायचे, एकत्र जोडायचे आणि थोडं थोडं कुंकू घेऊन या तीन बोटांनी तुम्हाला हात आपल्याला म्हणजे त्या हाताने आपल्याला तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजेच आपल्या देवीच्या टाकाला असेल किंवा मूर्तीला असेल किंवा यंत्रांना असेल, हे आपल्याला कुंकू अर्पण करायचं असतं. यानीच तुम्हाला म्हणजे तीन बोटांनीच तुम्हाला कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं असतं. कोणी कोणी काय करतं, देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती किंवा यंत्रावरती डायरेक्ट वरूनच टाकायला सुरुवात करतं, तर तसं नाही करायचं. चरणापासून ते त्यांच्या मस्तकापर्यंत ते कुंकू आणि तुम्हाला त्यांना स्नान घालायची असते. तर अशा प्रकारे ही काळजी घेणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. अजून एक म्हणजेच काय, तर कुंकुमार्चन करताना नेहमी काळजी घ्यावी की हळदीचंच कुंकू वापरावं, केमिकलयुक्त वापरू नका. आणि ते जे कुंकू आहे, जे कुंकुमार्चन झाल्यावरती घरातल्या व्यक्तींनीच लावायचं आहे, उगाच आपलं कोणालाही देत बसायचं नाही. शेजारी आहे, मैत्रीण आहे किंवा ही आहे ती आहे, कोणालाच द्यायचं नाही. आपल्या घरातल्या व्यक्तींनीच ते वापरायचं आहे फक्त. आणि रोज आपल्या घरातल्या व्यक्तींनी ते कपाळी लावून जर घराबाहेर पडले, मुलांना शाळेत जाताना लावलं, घरातल्या महिलांनी म्हणजे आपल्या सिंदूर म्हणून वापरलं किंवा कुंकू म्हणून लावलं, रोज कपाळी मिस्टरांना कामात जाताना लावलं तर अतिशय छान असणार आहे ते.
फक्त बाहेरचे जे कोणी व्यक्ती येतील त्यांना पंचपाळामध्ये साधं कुंकू ठेवावं, कुंकुमार्चनचं कुंकू त्यात ठेवायचं नाही. तर ही एक काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे, या मागचं का करायचं असतं कुंकुमार्चन, हे आपण आता पाहूया. तर मंडळींनो, कुंकुमामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातूनच झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंध लहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीतच आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातूनच दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचा प्रभावी माध्यम वापरलं जातं. म्हणून सांगते मी, वेळोवेळी सांगते की फक्त देवीचा टाक आणला किंवा मूर्ती आणली, फोटो आणलं, ते आणलं, पहिल्या दिवशी स्थापित केलं, छान अभिषेक वगैरे करतो आपण, स्थापित करताना सगळ्या गोष्टी करतो आणि त्यानंतर फक्त रोज त्यांना आंघोळ घालायची, हळदी कुंकू व्हायचं, वस्त्र घालायचे आणि फुलं अर्पण करायची आणि नैवेद्य दाखवायचं, एवढ्याच गोष्टी आपण रोज करतो. पण तसं करून जमत नाही. आणि मग आपण काय करतो की फक्त वेळोवेळी ज्यावेळेस सणवार असेल त्याच वेळेस त्यांना फक्त बघणार करणार, असं करायचं नसतं. ज्यावेळेस तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरातले किंवा देवघरातले जे काही देवीची मूर्ती, फोटो किंवा टाक असतील देवी देवतांचे, त्यांच्यामध्ये शक्तितत्व जागृत व्हावं, त्यांनी आपल्यासाठी म्हणजे त्यांच्यातील ऊर्जा ही आपल्या घराला लाभावी, आपल्याला लाभावी आणि कुठेतरी आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्यातून मार्ग त्यांनी आपल्याला म्हणजे द्यावा, सापडून द्यावा असं वाटत असेल किंवा तुमच्या सेवेची फळप्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच ती आधी मूर्ती किंवा यंत्र किंवा फोटो तो जागृत झाला पाहिजे, त्याच्यातली ऊर्जा जागृत झाली पाहिजे. आणि वेळोवेळी ज्यावेळेस तुम्ही तिथीनुसार वारानुसार त्यांच्यावरती त्यांच्या योग्य त्या सेवा करत जाल त्याच वेळेस त्याच्यातील जागृतत्व हे मोठ्या प्रमाणात त्यातील ऊर्जा ही निर्माण होते आणि कुठेतरी ती आपल्या घराला लाभते, आपल्याला लाभत असते. म्हणून तुम्हाला सांगते की फक्त देवी देवतांची मूर्तीचे फोटो आणून देवघरात मांडू नका, गर्दी करू नका. जर नक्कीच तुमच्याकडून सेवा होत असेल तरच तुम्ही ते घरी आणा, स्थापित करा. उगीच आणून त्यांची गर्दी घरात वाढवू नका. आणि रोज फक्त त्यांना आंघोळ घालणं, स्नान करणं म्हणजे खूप मोठं काम नाही. वेळोवेळी त्यांच्यावरती वारानुसार तिथीनुसार सेवा, मंत्रस्तोत्र, जाप झालाच पाहिजे, तरच तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ मिळू शकतं.
आता कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व जे आहे ते कुंकवामध्ये येते. नंतर ते कुंकू जे आहे ते आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, ज्यांना कोणाला आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यामध्ये नक्की सांगेल, म्हणजे म्हणतात ना बा, कष्ट करतायत, मेहनत घेतायत, पण नशिबाची साथ मिळत नाही आहे, कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद सोबत राहत नाही आहे, तर नक्कीच त्यांनी ही जी गोष्ट आहे कुंकुमार्चन नक्कीच करत चला. कुणीही करू शकता घरातल्या, असं नाही की घरातल्या विवाहित स्त्रियांनीच करावं किंवा घरातल्या कुलस्त्रींनीच करावं असं नाही. पुरुष मंडळी पण करू शकतात, जे काही तरुण मंडळी आहेत, मुलं मुली ते सुद्धा करू शकतात. फक्त एवढंच तुम्ही लक्षात ठेवा की नक्कीच वेळोवेळी या सेवा करत चला. त्याचबरोबर कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच मित्र आप्तेष्टांना वाटायचं नाही आणि हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात देखील वापरायचं नाही. म्हणजेच आपण जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते परत देवी देवतांना लावायचं नाही. फक्त ते कुंकू जे आहे ते तुम्ही फक्त कुंकुमार्चन, समजा खूप सारं साठले आहे तुमचं कुंकुमार्चन केलेलं कुंकू ऑलरेडी, आता तुम्हाला ते काय करू कळत नाही की संपत नाही, तर काय करायचं, तेच जे आपण केलेली सेवा आहे कुंकुमार्चन केलेले कुंकू तेच तुम्ही परत कुंकुमार्चन करायला वापरू शकता. त्यातून काय होईल तर अजून जास्त ऊर्जा शक्तितत्व त्या कुंकवामध्ये उतरेल. तर अशा प्रकारे तुम्ही ते कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून पण वापरू शकता. सांगितल्याप्रमाणे लहान मुलांना लावा, म्हणजे कुठली वाईट शक्ती, वाईट बाधा, नकारात्मक विचार, कुठला वाईट गोष्टींचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती ही नक्की निश्चितच तुम्हाला होऊ शकते. आणि परत एकदा सांगते मी तुम्हाला, अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होत असते. म्हणून सांगते आहे तुम्हाला की नक्कीच वेळोवेळी कुंकुमार्चन करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, कुंकुमार्चन देवीला करताना किंवा श्रीयंत्राला करताना किंवा अन्नपूर्णा मातेवरती करताना घरातल्या कुलस्त्रीने, विवाहित स्त्रिया असतील तर साडी घालून, डोक्यावरती पदर घेऊन, हातामध्ये हिरव्या बांगड्या असाव्या, त्याचबरोबर कपाळाला टिकली किंवा सिंदूर किंवा कुंकू असावं, गळ्यात मंगळसूत्र असावं, कानातले असावे, नंतर पायात पैंजण, जोडवे, हे सगळे अलंकार धारण करूनच कुंकुमार्चन करा, कारण की ते आपल्या कुलदेवीची सेवा आहे, ना की कुठल्या साधीसुधी सेवा आहे. म्हणूनच सांगते. आणि कुमारिका करणार असेल तर नक्कीच पंजाबी ड्रेस, डोक्यावरती ओढणी, हातामध्ये बांगड्या असाव्या. आणि त्याचबरोबर जे म्हणतात ना की एक ट्रेडिशनल जो ड्रेस आहे त्या ड्रेसमध्येच तुम्ही ते कुंकुमार्चन करावं, ना की नाईट ड्रेसमध्ये, ना की गाऊनमध्ये. नाही तर गाऊन घातला आणि परती डोक्यावरती ओढणी घेतली, मी कुंकुमार्चन करते, तसं नाही. आपल्या कुलदेवीची ही सेवा आहे, सगळ्यात मोठी उच्च कोटीची ही सेवा आहे. नक्कीच पुरुषांनी सुद्धा जे आपले म्हणतात ना की बा जे आपले संस्कृतीला शोभतात असे काही ड्रेस आहेत, कपडे आहेत, सुशिरभूत झालेले किंवा स्वच्छ असेच कपडे घालून ते कुंकुमार्चन तुम्ही करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये. आज मंगळवार निमित्त हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगते आहे, अतिशय कळकळीने सांगते आहे. नक्कीच वेळोवेळी कुंकुमार्चन करत चला आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायण महाराजांची पूजा असेल, घरामध्ये मांडणी असेल, ह्या लक्ष्मी प्राप्तीच्या अतिउच्च कोटीच्या सेवा आहेत, नक्कीच करत चला. आणि याच्या जोडीला फक्त याच सेवाच करणं म्हणजे आपले मार्ग मिळतील का, तर नाही. त्याच्या जोडीला अखंडपणे न चुकता रोज नित्य सेवा घरात झाली पाहिजे, पंचमहायज्ञ घरात झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जोडीला असतील तरच तुमच्या सगळ्या बाकीच्या सेवा आहेत त्या फलद्रूप होतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.